नमस्कार मित्रांनो, आज आपण गणपतीचा गण गाणार आहोत. चला तर मग. माझ्या तान्या गोजिरवाण्या, माझ्या तान्या गोजिरवाण्या पोराच्या नवसाचा, पोराच्या नवसाचा अन गणपती एकवीस मोदकांचा, अन गणपती एकवीस मोदकांचा. भजन कीर्तन करीते पूजा, रात्रभर जागरण करीते मजा. भजन कीर्तन करीते पूजा, रात्रभर जागरण करीते मजा. लेकी सुनांच्या खास जनांचा, लेकी सुनांचा खास जनांचा, सर्वांच्या हौशीचा, सर्वांच्या हौशीचा अन गणपती एकवीस मोदकांचा, अन गणपती एकवीस मोदकांचा. वादळ वारा नदीला पूर, भक्त जाती दर्शनाला दूर. वादळ वारा नदीला पूर, भक्त जाती दर्शनाला दूर. वाऱ्याची भरभर विजेची कडकड, वाऱ्याची भरभर विजेची कडकड, गोंधळ पावसाचा, गोंधळ पावसाचा अन गणपती एकवीस मोदकांचा, अन गणपती एकवीस मोदकांचा. मोदक लाडू सांज सकाळी, हसत आणल्या नारळ केळी. मोदक लाडू सांज सकाळी, हसत आणल्या नारळ केळी. गणरायाला पहिला नैवेद्य, गणरायाला पहिला नैवेद्य, बाजूच्या मावशीचा, बाजूच्या मावशीचा अन गणपती एकवीस मोदकांचा, अन गणपती एकवीस मोदकांचा. अष्टविनायक प्रसन्न झाले, कुळदीपक जन्माला आले. अष्टविनायक प्रसन्न झाले, कुळदीपक जन्माला आले. एकनाथाला आधार झाला, एकनाथाला आधार झाला, सर्व देवांचा, सर्व देवांचा अन गणपती एकवीस मोदकांचा, अन गणपती एकवीस मोदकांचा. तुम्हाला जर आवडलं तर नक्की लाईक, शेअर, कमेंट करा. धन्यवाद.